Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज जो व्हिडिओ जो बनवतो आहे हा व्हिडिओ जो आहे हा व्हिडिओ जिल्हा न्यायालयाचे जे काही निकाल आहे, म्हणजे ॲन्सर की आलेली आहे, दुसरे ॲन्सर की आलेली आहे, त्यानुसारचा दुसरा जो म्हणजे हा जो निकाल आहे हा निकाल कधी लागणार आहे याकरिता आपले सर्व विद्यार्थी विचार करत आहेत की नेमका कधी निकाल लागणार आहे, कारण प्रॅक्टिस वगैरे विद्यार्थ्यांची सुरू आहे विद्यार्थी मित्रांनो. परंतु नेमका निकाल एक महिन्याने लागणार आहे की दोन महिने लागणार आहे आणि विद्यार्थ्यांचे जे जुने विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी ज्यांचा रिझल्ट आलेला नाही आहे आणि जे जुने विद्यार्थी पुन्हा या रिझल्टकरिता वाट बघत आहेत यां हे संभ्रमात आहेत आणि ते म्हणत आहेत की सहा महिने लागू शकतात, पाचही महिने लागू शकतात, एकही वर्ष लागू शकते. मग आपण एक वर्ष प्रॅक्टिस करायची का? मग विद्यार्थी काय करत आहेत, प्रॅक्टिस सोडून देत आहेत. परंतु विद्यार्थी मित्रांनो, प्रॅक्टिस सोडून न देता आपण सातत्यानं प्रॅक्टिस करायची आहे, कारण निकाल लवकरच लागणार आहे. महत्त्वाचा मुद्दा, काही अडचणी असतात शासनासमोर, म्हणजे कोर्टाच्या याच्यात कोर्टाच्या एक्झाममध्ये आचारसंहितेचं काही देणं घेणं नसतं, परंतु तो पण विचारसुद्धा केला जातो. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये वीसपर्यंत म्हणजे शेवटचा टप्पा जो आहे, पाचवा टप्पा हा वीस मेपर्यंत आहे. मग वीस मे नंतर जो काही निकालाची जी तारीख आहे हे जूनमध्ये आहे, तर पंधरा ते वीस दिवसात या सर्व गोष्टी होतील. म्हणजे या एका महिन्यामध्ये आपला नक्कीच निकाल लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि सा आपण टायपिंग न सोडून देता आपण सातत्यानं टायपिंग करायची आहे. काही काही विद्यार्थ्यांना तारेवरची कसरत अशी आहे की काही विद्यार्थी एम पी सीची जी टायपिंग आहे त्या एम पी सी लिपिक पदासाठी सुद्धा पात्र झालेले आहेत आणि इकडे सुद्धा कोर्टामध्ये सुद्धा पात्र झालेले आहेत. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की लिपिकमध्ये एकच म्हणजे तिकडे एम पी सी परीक्षेमध्ये एकच टायपिंग आहे, परंतु इकडे दोन दोन टायपिंग आहे कोर्टामध्ये. आणि कोर्टाच्या याच्यात दोन टायपिंग असतानाही नियम वेगळा आहे. नियम वेगळा कसा, जर पहिली कोर्ट पहिली प एक्झाम जर तुम्ही पास होत असाल तर दुसऱ्या एक्झाम म्हणजे स्किल टेस्टसाठी तुम्ही पात्र ठरणार आहात. म्हणून आणि एक तर हार्ड आहे, हार्ड असल्यामुळे खूप जास्त प्रॅक्टिस करावं लागते विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे हा खूप तारेवरची कसरत आहे कोर्टाच्या निकालाकरता विद्यार्थ्यांना. आणि खूप कमी विद्यार्थ्यांचा कमी जेवढा जास्त वेळ मिळेल तुम्हाला तेवढी चांगली प्रॅक्टिस होईल. आणि ज्या काही जागा आहेत तेवढे विद्यार्थी मिळणं शक्य नाहीत, कारण खूप कमी पोरांची प्रॅक्टिस झालेली आहे आणि हार्ड असल्यामुळे खूप वेळ लागत आहे विद्यार्थी मित्रांनो. तरी पण आपण सातत्यानं जर आपण कंटिन्यू जर कोर्टाच्या टायपिंगची प्रॅक्टिस जर केली तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो आपण कोर्टामध्ये लागू शकता आणि आपल्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. अभी नाही तो कभी नाही हा विचार डोक्यात घेऊन आपल्याला कायमस्वरूपी सातत्यानं आपण दोन्ही जे जर एम पी सीला टायपिंग असेल तरी वेळ द्यायचा आहे आणि इकडे पण इंग्रजी आणि मराठी दोन्ही टायपिंगसाठी आपल्याला त्याच पद्धतीनं वेळ द्यायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. इकडे तिकडे ज्या काही सूचना आलेल्या आहेत, इकडे तिकडे जे काही विद्यार्थ्यांनी न्यूनगंड ठेवलेला आहे की एक वर्ष होते, आठ महिने होते किंवा दोन महिने वेळ लागेल, या कोणत्याही गोष्टीकडे आपण लक्ष न देता आपण आपल्या टायपिंगकडे आणि आपल्या अभ्यासाकडे पुन्हा आपल्याला वेळ द्यायचा आहे. आपल्याला सातत्यानं एकच लक्ष ठेवून स्वतः स्वार्थी बनून इतरांकडे लक्ष न देता टायपिंग करता आपल्याला फुल्ली मेहनत घ्यायची आहे. निकाल विद्यार्थी मित्रांनो लवकरच लागणार आहे. जे काही आपले फॉलोअर्स आहेत त्या सर्वांकरिता हा व्हिडिओ बनवतो आहे. आपल्या सर्व मित्रांना पॉझिटिव्ह सकारात्मक वि विचार आणि स्पर्धेत तुम्ही टिकावं याकरिता हा कायमस्वरूपी आपला विश्वास असणार आहे. यावर विश्वास ठेवा, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांना सकारात्मक सकारात्मक भूमिकेतून त्यांना न्याय मिळेल आणि विद्यार्थी कोर्टात लिपिक एम पी एस सी या सर्व परीक्षेमध्ये विद्यार्थी पास होईल आणि महाराष्ट्र राज्यातल्या आणि कोर्टाच्या ह्याच्यात ते शासनात जाहीर होतील, हा जॉईन होतील. विद्यार्थी मित्रांनो, हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे माझ्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपले जे काही कोर्टाला परीक्षेला आहेत, कारण आपल्याला खूप चांगले मार्क्स आहेत विद्यार्थी मित्रांनो, कोणाला बावीस आहे, कोणाला सव्वीस आहे, कोणाला अठ्ठावीस आहे, कोणाला बत्तीस आहे, असे चांगले मार्क्स आहेत. त्यामुळे विद्यार्थी विद्यार्थ्यांना खूप चांगली प्रॅक्टिस करा, कंटिन्यू प्रॅक्टिस ठेवा, सातत्याने प्रॅक्टिस ठेवा, कोणत्याही प्रकारे आपण नक्कीच कोर्टामध्ये रुजू व्हाल याकरता आपण शुभेच्छा व्यक्त करतो. विद्यार्थी मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आपल्या सर्व मित्रांना शेअर करा जे कोर्टाच्या परीक्षेला आहेत, जेणेकरून त्यांना सकारात्मकताचा आणि चांगला अभ्यासाकरिता त्यांना पुन्हा प्रतिसाद मिळेल आणि उत्साह निर्माण होईल. हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या या चॅनलला प्रथमतः बघत असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.